क्षेत्र चाकरवाडी 5 लाख भाविकांची मांदियाळी, माऊलींच्या जयघोषात शिवपुराण कथेला सुरुवात. 20व्या शतकातील महान संत ज्ञानेश्वर माऊलीदादा महाराज यांच्या 25व्या पुण्यस्मरणात रौप्य महोत्सवी सोहळ्यात परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचा प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थित माऊलीदादांच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यास तपोनिधी शांतिब्रह्म गुरुवर्य श्री हबप महादेव महाराज तात्या चाकरवाडीकर व हबप नारायण महाराज भाऊ यांच्या हस्ते शिवमहापुराण ग्रंथ व पूजा करण्यात आलेली आहे. चाकरवाडी ह्या ठिकाणी 20व्या शतकातील थोर संत असलेले ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या 25व्या पुण्यस्मरणार्थ अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन केले असून ह्या ठिकाणी प्रदीपजी मिश्रा यांचे शिवमहापुराण कथेचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. पहिल्याच दिवशी ह्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविकांनी उपस्थिती दर्शवल्याचे पाहण्यास मिळालेले आहे. प्रदीपजी मिश्रा यांचे शिवमहापुराण कथा ही 8 जून ते 16 जून दरम्यान असल्यामुळे या ठिकाणी बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक भक्त शिवपुराण महाकथा ऐकवण्याकरता ह्या ठिकाणी गर्दी करत असल्याचे पाहण्यास मिळत आहे. चाकरवाडी ह्या ठिकाणी 20व्या शतकातील महान सद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊली दादा महाराज यांच्या 25व्या पुण्यस्मरणार्थ रौप्य महोत्सवी सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी अखंड हरिनाम सप्त्याचे देखील आयोजन करण्यात आलेले असून प्रदीपजी मिश्रा यांचे शिवमहापुराण कथा ही दुपारी 1 ते सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान चालू असल्यामुळे ह्या ठिकाणी ही कथा ऐकण्याकरता बीड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून भाविक भक्त चांगलीच गर्दी करत असल्याचे देखील पाहण्यास मिळत असून पहिल्याच दिवशी ह्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविक भक्तांनी गर्दी केल्याचं देखील पाहण्यास मिळालेले आहे. बीडसह महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून देखील प्रदीपजी मिश्रा यांचे शिवपुराण कथा ऐकवण्याकरता भाविक भक्त ह्या ठिकाणी गर्दी करत असून या ठिकाणी ह्या भाविकांची कुठलीच गैरसोय होऊ नये ह्याकरता मंदिर परिसरासह गावातील नागरिकांनी देखील चांगल्या प्रकारे बंदोबस्त केला आहे. ह्याच प्रकारे पोलीस बंदोबस्त देखील ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारे असल्यामुळे भाविक भक्तांचे कुठलेच हाल होऊ नये ह्याची काळजी देखील मंदिर विश्वस्त समितीसह पोलीस प्रशासनातील अधिकारी देखील घेत असल्याचे ह्या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. प्रदीपजी मिश्रा यांचे शिवमहापुराण ऐकण्याकरता चाकरवाडीमध्ये दिवसेंदिवस आता गर्दी होत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे.